नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
महिलांच्या शेतकरी उत्पादक कंपनी, स्वयंसहायता बचत गट यांच्या शेतीमालाला योग्य भाव मिळण्यासाठी आणि ग्रामीण महिलांचे जीवन समृद्ध होण्यासाठी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान कार्यरत आहे. महिला बचत गटाच्या महिलांनी एकत्रित येऊन स्थापन केलेल्या माढेश्वरी महिला शेतकरी उत्पादक कंपनीच्या वतीने डाळिंबाची होत असलेली निर्यात ही निश्चितच कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांनी केले. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या वतीने माढा तालुक्यातील माढेश्वरी महिला शेतकरी उत्पादक कंपनीने चौदा टन डाळिंब डाळिंब चौदा टन डाळिंब हे इराण व इराक या देशात निर्यात करण्यात आले. यावेळी महिलांना मार्गदर्शन करताना ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, उमेद अंतर्गत सोलापूर जिल्ह्याचे कामकाज उल्लेखनीय असून उमेद अंतर्गत महिलांना कोणतीही अडचण असल्यास ती सोडवण्यासाठी मी निश्चित मदत करण्यासाठी कटिबद्ध आहे. तसेच उमेद अंतर्गत महिलांनी बनवलेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळण्यासाठी ग्रामविकास विभागामार्फत प्रत्येक जिल्ह्यात उमेद मॉल उभारण्याचे निश्चित करण्यात आले आहे. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी सदर माढेश्वरी महिला शेतकरी उत्पादक कंपनीच्या पदाधिकाऱ्यांचे कौतुक करून त्यांचा सन्मान केला. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अमोल जाधव, उमेदचे जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे, जिल्हा व्यवस्थापक संतोष डोंबे, राहुल जाधव, दयानंद सरवळे, मीनाक्षी मडवळी, अनिता माने, तालुका अभियान व्यवस्थापक अवधूत देशमुख, कंपनीच्या अध्यक्ष राणी कुंभार, सचिव अर्चना कदम, संचालक सुनीता गोसावी, तनुजा तांबोळी उपस्थित होते.